मावळ मतदारसंघातून सुनील शेळके यांनी बाजी मारलेली आहे. सुनील शेळके हे अजित पवार गटाचे, त्याचबरोबर त्यांनी बापू बेडगे यांचा पराभव केलेला आहे, त्यांना खूप मागं टाकून दिलेले आहे. मावळ मतदारसंघातल्या प्रचाराच्या दरम्यान शरद पवार, सुप्रिया सुळे, त्याचबरोबर रोहित पवार यांनी हा मतदारसंघ पूर्णपणे पिंजून काढला होता, तरीही बापू बेडगे पडतायत. याचा अर्थ असा आहे की सुनील शेळके यांचं याचा अर्थ असा आहे सुनील शेळके यांचं विकासाचं काम लोकांना पटलेले आहे. त्यांनी जवळपास चार हजार कोटीचा निधी मतदारसंघामध्ये आणला होता. पायाभूत सुविधा, हॉस्पिटल, रस्ते अशा प्रकारची वेगवेगळी कामं केल्यामुळे कदाचित सुनील शेळके यांचा मोठ्या प्रमाणात विजय होताना दिसतोय. मतदारसंघातले मेजॉरिटी नेते यांनी छोट्या मोठ्या प्रमाणात बापू बेडगेंना सपोर्ट केला होता, तरी सुनील शेळके one man power, one man show म्हणून उदयास आलेले आहेत. ते पुन्हा एकदा त्या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी विधानसभेत तयार झालेले आहेत. लोकसभेच्या विरुद्ध विधानसभामध्ये अजित पवार गटाने एक वेगळीच जादू चालवलेली आहे. शरद पवार गटाला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न जवळपास त्यांनी केला होता आणि त्या प्रयत्नात ते थोडेफार का होईना पण यशस्वी झालेले दिसत आहेत.